प्रणाम. आज एक वेगळा प्रयोग करतोय. माझे फेसबुक फ्रेंड सध्या खूप होत आहेत, त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. बिग बॉस अनिल थत्ते हे माझा फेसबुक अकाउंट आहे. मोठ्या प्रमाणावर लोक मला फ्रेंड रिक्वेस्ट पाठवत आहेत. मी जवळजवळ सगळ्याच स्वीकारतो आहे त्या. 4000 ऑलरेडी झालेले आहेत, 1000च बाकी आहेत. कारण माझे आधीचे जे फेसबुक होते त्याच्यावर 5000 आणि दुसऱ्यावर 4000 असे 9000 लोक होते. पण काही कारणाने ते दोन्ही ब्लॉक झाली, त्यामुळे आता परत नव्याने हा उद्योग सुरू केला आहे. जसं यूट्यूब आपण परत नव्याने केला तसं फेसबुक. तर तुम्ही माझ्या फेसबुकला बिग बॉस अनिल थत्ते किंवा अनिल थत्ते गगनभेदी यापैकी कुठेतरी फॉलो करा किंवा सबस्क्राईब करा. तिथून मला खूप चांगला कंटेंट येतो आहे आणि काही माझे मित्र हे मला आपण काय म्हणतो त्याला खूप असा सघन मजकूर पाठवतात की मला असा नेहमी मोह होतो की अरे आपल्या व्हिडिओजी एक दिवस आपण असा प्रयोग केला पाहिजे की हेच वाचून दाखवले पाहिजे. तर आज लीना पांढरे यांच्याकडला एक मेसेज आहे. त्यांनी ब्राह्मणी मानसिकता आणि पु ल देशपांडे या विषयावर संजय मेणसे लोकवाङ्मय प्रकाशन गृह यांनी प्रसिद्ध केलेल्या पुस्तकावर भाष्य केलेलं आहे. आणि मला तो मेसेज वैभव छाया यांच्याकडून तो मेसेज मला आलेला आहे. फार सुंदर असा तो मेसेज आहे, तुम्हाला मी वाचून दाखवतो. पु ल देशपांडे यांच्याबद्दल आपण सगळ्या आदराने बोलतो, पण त्यांच्या साहित्यातही कमरेखालचे विनोद किंवा जातीय विनोद किंवा आज ज्या प्रकारच्या विनोदांवर आपण आक्षेप घेतो आहोत, काही जातीवाचक, धर्मवाचक, लिंगवाचक अशा तऱ्हेच्या किंवा स्त्रीची एक प्रकारची चेष्टा मस्करी करणं, तिला दुय्यम लेखणं, तर त्या प्रकारचे किती विनोद कसे ठिकठिकाणी केले आहेत याचे अत्यंत म्हणजे कुठे काय आहे याच्यासकट त्यांनी दिलेलं आहे, त्या पुस्तकातून दिलं आहे मेणसे यांच्या. त्याच्यात त्यांनी म्हटलेलं आहे की सुरुवातीपासून मी तो वाचूनच दाखवतो तुम्हाला. कुणाल कामरानी अब्जाधीश अंबानी पुत्राच्या जाडीवरून केलेला विनोद अनेकांना बॉडी शेमिंग वाटल्याने रुचला नव्हता. पुलंनी स्त्रियांसंदर्भात असे बॉडी शेमिंगसारखे अनेक विनोद केलेले आहेत आणि ही सगळी पुस्तकं आहेत, त्याच्यावरूनच त्या लेखकांनी लिहिलेलं आहे. चितळे मास्तर या व्यक्तिचित्रात गोदीचे वर्णन भरल्या पोत्यासारखी ढब्बू गोदी चौथी पाचवीपर्यंत जेमतेम शाळेत टिकली असं केलेलं आहे. हे चितळे मास्तर काय ढब्बू गोदी असं म्हणायचं काही कारण नव्हतं नाही का, हे बॉडी शेमिंगच आहे. मग ते आपण ह्याला शिव्या देतोय, पुलंच्या ह्याच्यात किती आहेत, जबरदस्त पुस्तक आहे, तुम्ही मुद्दाम वाचा. हे चितळे मास्तर लेखकाचे घर सापडल्यावर त्याला सांगतात की खालच्या पानवाल्याला सुद्धा ठाऊक नाही तू वर राहतोस.
मी म्हटलं, अरे नाटकात असतात ते, विलायतेला जाऊन आले. तशी तो चावट पानवाला मला काय म्हणाला, साहेब हल्ली भंगी देखील जाऊन येतात. कंसामध्ये लेखक लिहितो, ते म्हणतात, हे वाचताना माझ्या मनात आलं की माझी एक अत्यंत जवळची मैत्रीण भंगी समाजातली आहे. ती PhD आणि प्राध्यापिका आहे. तिच्या विभागातील सर्व कामं ती करते. आता तिला हे वाचून काय वाटेल? पुलंचे कमरेखालचे विनोद असंच मी जे टायटल दिलं आहे त्याचं कारणच आहे, हे असे पुराव्यानिशी दिलेत. नाथा कामत या व्यक्तिचित्रणात पु ल देशपांडे सांगतात, 6 महिन्याच्या आत मी नाथा कामतला बोहल्यावर चढवला. कुणी वागळे नामक सज्जनाची BA BT होऊन बरेच दिवस गोडाऊनमध्ये पडून राहिलेली ठेंगणी ठुसकी गासडी अंतरपाटाच्या पलीकडे उभी होती. मांडवात एका कोचावर नाथा आणि त्याची ती निम्म्याहून अधिक कोच अडवलेली भार्या बसली होती. विहिणीसारखी दिसणारी वधू पाहून मला उगीचच पापी माणसासारखे वाटत होते. हे पुलंनी लिहिलंय. त्याच्यावर लेखकांनी म्हटलंय की मुलीचं लग्न वेळेवर होणं न होणं, ती जाड असणं, या गोष्टींची ही टीका जी उडवलेली आहे ती खरोखर अयोग्य आहे, मी तर हलकट आहे असं म्हणेन. याच व्यक्तिचित्रणात पुलंनी पुढे असं म्हटलं आहे की लोअर परळ स्टेशनवर सुंदर तरुणी दिसणे, लोअर परळ स्टेशनवर सुंदर तरुणी दिसणे हे तांबे आरोग्य भवनात मटन पॅटीस मिळण्या इतके दुरापास्त आहे. महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये, उपनगरांमध्ये कष्टकरी बहुजन समाजाची संख्या मोठी आहे. पुढे लेखकांनी त्याच्यावर कॉमेंट केली आहे, तिथे तुम्हाला हव्या तशा सुंदर मुली कशा दिसतील? त्या कष्टकरी समाजातल्या आहेत. मग तुम्ही त्यांची टिंगल करता की तिथे मटन पॅटीस मिळाल्यासारखं आहे. नारायण या व्यक्तिचित्रणात पुलं म्हणतात, सुमारे 8-9 निरनिराळ्या वयांच्या आणि आकारांच्या बायकासह नारायण खरेदीला निघतो. हे आता कुठल्या लेखकाने लिहिलं तर त्याच्यावर काय तुटून पडतील लोक. पण ते पुलंचं होतं, त्या काळामध्ये पुलंना सगळं माफ होतं. त्या लेखकाने सॉलिड मुद्दे घेऊन ठोकलाय. सखाराम घटनेबद्दल पुलं एका ठिकाणी लिहितात, कारण असली पुस्तके खाऊन जगणारी मुले भलत्याच कुठल्या तरी श्रीमंताच्या नुसत्याच गोऱ्या म्हणून सुंदर मानल्या गेलेल्या पोरीच्या प्रेमात पडतात आणि जीव तरी देतात, किंवा डरपोक असली तर अंग्री यंगमन म्हणून विचित्र पोशाख करून हिंडतात आणि दुसऱ्याच्या खर्चाने कॉफी हाऊसमध्ये कॉफी पीत भयान दिसणाऱ्या रोडक्या माफक मिशीवाल्या पोरींबरोबर घाणेरड्या चित्रातली आणि कवितेतील कला शोधत बसतात. लेखकांनी प्रश्न विचारला, हे बॉडी शेमिंग नाही आहे का? काय स्त्रियांचं बिभत्स वर्णन करताय पुलं तुम्ही? सर्वात कळीचा प्रश्न या पुस्तकामध्ये मी ज्याचा तुम्हाला उल्लेख केला पु ल देशपांडे आणि हे एकाच वेळी समाजवादी आणि संघ परिवार या दोन्हीमध्ये पुलं कसे काय पॉप्युलर आहेत?
हा प्रश्न त्यांनी विचारलेला आहे. या पुस्तकात लेखकाने ब्राह्मणी आणि अब्राह्मणी याची सोप्या शब्दात सोदाहरण व्याख्या देण्याचा प्रयत्न केला आहे. अरुण साधू यांनी दलितांच्या समस्यांवर बहिष्कृत आणि त्रिशंकू या कादंबऱ्या लिहिल्या. मालती बेडेकर यांनी बळी ही मांग गारुडी समाजाच्या जमातीच्या लोकांवर कादंबरी लिहिली. व्यंकटेश माडगुळकरांनी धनगरांच्या जीवनावर बनगरवाडी ही कादंबरी लिहिली. हे सारे साहित्यिक जन्माने ब्राह्मण आहे, पण त्यांचे साहित्य हे अब्राह्मणी आहे. त्या उलट जन्माना मराठा असलेले रणजित देसाई यांची स्वामी ही गाजलेली कादंबरी ब्राह्मणी साहित्याचे उत्कृष्ट उदाहरण आहे. खूप ॲनालिसिस केलं, वाचा तुम्ही पुस्तक, मी परत शेवटी सांगेन तुम्हाला त्या पुस्तकाचं नाव. आणि हे प्रस्तुत पुस्तकाच्या सुरुवातीला असणारी प्रकाशकांची सावध भूमिका आणि माधुरी दीक्षित यांचा सामोपचाराचा उपसंहार आवर्जून वाचण्याचे आहे. महाराष्ट्र दैवत, लाडके व्यक्तिमत्व वगैरे बिरुदं लावलेल्या पु ल देशपांडे यांच्या साहित्याची परखड समीक्षा केल्याबद्दल संजय मेणसे यांचे मनपूर्वक अभिनंदन. हा छोटासा एक पॅरेग्राफ मी पुलंचे कमरेखालील विनोद, शारीरिक व्यंगावर किंवा शारीरिक याच्यावरचे विनोद म्हणून त्यांनी जे पुस्तकच आहे, हे सगळं पुस्तक तुम्ही ब्राह्मणी मानसिकता आणि पु ल देशपांडे असं त्याचं नाव आहे पुस्तकाचं. लेखक आहेत संजय मेणसे आणि लोकवाङ्मय प्रकाशन गृह यांनी ते प्रकाशित केलेलं आहे. मी या माझ्या फेसबुक फ्रेंड्सचे आभार मानतो. धन्यवाद.